हाय नमस्कार. तर हे बघा छान अशी चालल्यात काहीतरी वेगळं, पालकची भजी मस्त अशी बनवल्यात खाण्यासाठी, कारण की पावसा पाण्याचं भाजी नाही खाऊ वाटत. पालक आणली होती, आई म्हणलं तर पालकाची भाजी करू, पण थोडी आहे मी म्हणलं नंतर न करू, सकाळी केल्या इरबळ खायला होती. आणि आता ज्वारीच्या भाकरी केल्यात आणि भजी चालल्या ते. तर चपाती भजी किंवा नुसतं भजी कोरडी तुम्ही खात असाल, पण आम्हाला नाही, आम्ही भाकरीभर भजी खातो, कोरडी वगैरे नाही खात. कांदा भजी असो, ही भजी असो, बटाटा काय पण असलं तरी भाकरीभर खातो. तर असं ते तीच चालले बनवायचं. ह्यांना आज हे सोमवार, त्याच्यामुळे म्हणलं काहीतरी वेगळं बनवावं. सगळं काम हे आवरलं आणि पावसा पाण्याच्या अगोदर इकडं शाबूचे ही पापड्या तळल्या ते आणि ही शाबू बटाट्याचे वेपर्स, तर ही ह्यांना उपास आहे त्याच्यामुळं तळले आले. आल्यावरती खायला तीन साडेतीन वाजता येतात ती, त्याच्यामुळं तर आताच तळले ती पण, ही पण आताच तळायचं चालले. चहा झाला, स्वयंपाक भाकरी झाल्या. तर चला आपण आई काय करते ती बघू. बरेच जण म्हणतात आईला दाखवत नाही, आता तूच सारखं व्हिडिओत असते. तर चला चला तर आईला दाखवायला जायचे, पण म्हणलं ही भजी जळते आणि त्याच्यामुळं ह्यो दुसरा घाणा टाकून जाऊया. तर ही भजी तेल तुम्हाला मी दाखवते. आम्ही सगळ्याच पदार्थाला कुठलं तेल वापरतो. एक मिनिट थांबा मला एवढे. चला तर आपण हे बघा जेमिनी हे तेल वापरतो सगळ्या पदार्थाला. आणि तुम्ही जर म्हणला ना की आम्हाला दुसरं तेल वगैरे वापरून बनवायचे तरी आपण त्या पद्धतीने देतो, पण हे सगळ्यात बेस्ट तेल खायला आणि शरीराला पण. आणि आपण पुढे वगैरे आणत नाही, डायरेक्ट तेलाचा डबाच आणतो आणि तेलाचा डबाच वापरतो, फ्रेश तेल. तर बरेच जण म्हणतात आई आणि शुभ्रा व्हिडिओ दिसत नाही, तर ते दोघी जणच असतात. होय आई,
मालिका बघतोय आम्ही.
ते बघतात मालिका दोघी जणी. शुभ्रा खाऊ नको, बाय बाय कर ग माऊ.
बाय बाय कर.
तिला आता काय होतंय, झोप लागती लवकर, झोपती रासार मग जागवती. नमस्कार सगळ्यांना. आणि आमची शुभ्रा, शुभ्रा बरेच जण म्हणतात शुभ्राकडे लक्ष देतो, शुभ्राकडे लक्ष देतो आम्ही, आई वगैरे देतात, मी देते. हा शुभला बाय.